पक्ष संघटन शक्ती वाढविण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहण्याची ग्वाही राष्ट्रवादी दादा गटाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी दिली आहे.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश उपाध्यक्षपदी माजी गटनेते किसन जाधव यांची निवड झाली असून राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांना नियुक्तीचं पत्र सुनील तटकरे यांनी सुपूर्द केलं आहे. नूतन प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांचं सोलापुरात आगमन होताच प्रभाग क्रमांक बावीस येथील नागरिक आणि किसन जाधव मित्र परिवाराच्या वतीनं त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी नगरसेवक नागेश गायकवाड, मनोज शेजवाळ, बाळासाहेब वाघमारे, प्रताप ढेरे, सत्तार सय्यद, अनिल जाधव, चेतन गायकवाड यांच्यासह सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती.